नमस्कार मंडळी, मी Aarushree Sawant. स्वागत असा तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आज गुरुवार असा आणि आज आपण जातो अंगणवाडी शाळेत आणि आपल्या वाडीत शाळा असगणी कुस्त. तर हैसून आपल्या म्हणजे किती चालत जाऊ 10 मिनटं लागतात आणि आपण गाडी घेऊन जातो मग 5 मिनटावरतीच रस्तो असा. तर आज अंगणवाडीत असा पोषण महाकार्यक्रम. तर ते पोषण महाकार्यक्रम काय असता तर आपल्या शाळेत जाऊन गेल्यावरती आपण बाईंका विचारूया ते नक्की काय असतं. तर पोषण महाकार्यक्रमामध्ये थोडंफार मला माहिती असं, म्हणजे मी अंगणवाडी शाळेत मी पहिल्यांदा लहान असताना बाई वगैरे आमका बोलायचे, म्हणजे ती आम्ही मोठी होतो पण ती बाकीच्या पोरांचं छोट्या छोट्या पोरांचं घ्यायचो ते आमका बोलायचे. तर त्याच्यामध्ये असं लहान म्हणजे लहान मुलांसाठी असे म्हणजे काय काय पदार्थ म्हणजे जे आपले जे घरी बनवतो ते पौष्टिक असं ते लाडू वगैरे सगळे असे काय काय बनवून घेऊन येतो. परत भाजी वगैरे असं भाज्यांची ओळख वगैरे त्यांका दाखवली जाता. तर आपण जाऊन तिकडे बघूया, मग आपल्या तिकडे सगळं समजला. तर चला जाऊया. तर शाळेत आपण पोचलो आणि बाहेर मस्तपैकी अशी फुलांची रांगोळी घातलेली आहे, फुलं आणि पानं लावली आहेत आणि हय हार घातलेले असत आणि हय तयारी चालूच असा. तर आता प्रार्थनेची तयारी चालू असा आणि हय थोडीफार ही तयारी करून घेतलेली असा. हय भाजीपालो असा, आपली जी आहे का रानात भेटत ती रानभाजी आणि हय कडधान्य आणि हय थोडी काय बोलतात वांगी केळी वगैरे सगळं लावलेलं. अजून ते पदार्थ वगैरे लावचे असत, अजून पालक येवचे बाकी असत. एकच इल्या विघ्नेशची आई. चल हात जोडा.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा
गुरुर्देवो महेश्वरा
गुरुर् साक्षात परब्रह्म
गुरुर् साक्षात परब्रह्म
तस्मै श्री गुरवे नमः.
तस्मै श्री गुरवे नमः.
करा तो एकची धर्म तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे
खरा जगाला
प्रेम अर्पावे. आई माझा गुरु
आई माझा गुरु
आई माझा कल्पतरू
आई माझा कल्पतरू
सौख्याचा सागरू
सौख्याचा सागरू
आई माझी
आई माझी
प्रीतीचे माहेर
प्रीतीचे माहेर
अमृताची धार
अमृताची धार
मांगल्याचे सार
मांगल्याचे सार
आई माझी
आई माझी.
आता नाव सांगायचं ना, कोण सांगणार आधी? आधी कोण सांगणार? तू सांगणार?
सांग बाबू, तू सांग.
जान्हवी दीदीकडे बोट दाखवता पहिला.
विघ्नेश तू उठ बरं.
सांगा पटापटा.
सांग ना. हा? दीदी आधी, कशा तुमका सांगितलं. हा, उभे राहा दीदी, सांग.
माझे नाव देवांगी पारकर. मुक्काम मजगणी, पोस्ट रामगड, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. माझ्या शाळेचे नाव अंगणवाडी असगणी कुस्तर, क्रमांक 1. वार गुरुवार. आज तारीख 16 ऑक्टोबर 2025. माझ्या मम्मीचे नाव सारिका पारकर. माझ्या पप्पांचे नाव विवेक जनार्दन पारकर.
चालू गेला. हा, अरे वा.
दीदीचं झाला सांगून, आता जान्हवी उठ.
सांग आता तिकडे घालूया. माझे नाव, माझे नाव जान्हवी प्रवीण राऊत. मुक्काम असगणी, पोस्ट रामगड, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. माझ्या शाळेचे नाव
माझे शाळे नाव
अंगणवाडी. अंगणवाडी.
काय आहे गो? काय काय नाही, अंगणवाडी बोल, अंगणवाडी.
अंगणवाडी अमन अंगणवाडी. आता नाही, अंगणवाडी असगणी कुस्थळ, असगणी कुस्थळ, क्रमांक 1. माझ्या पप्पांचे नाव
माझ्या पप्पा नाव
प्रवीण विठ्ठल राऊत.
गो प्रवीण बोल पहिला, पहिला काय प्रवीण बोल.
प्र वी न.
प्रवीण.
प्रवीण.
पहिला काय पहिला? विघ्नेश उठ.
सांग जोरात आवाज बोलायचा. माझे नाव.
माझे नाव
हा, जोरात बोल. विघ्नेश.
वैभव राऊत.
हा. मुक्काम.
मुक्काम अजगणी, पोस्ट रामगड,
हा. हा, तालुका.
तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग.
हा. हा.
माझ्या शाळेचे नाव अंगणवाडी.
सरळ सरळ उभा राहा.
अंगणवाडी
हा. असगणी पुस्तक.
अजगणी पुस्तक.
क्रमांक
क्रमांक 1.
आज गुरुवार.
आज वार गुरुवार.
आज तारीख 16 ऑक्टोबर 2025.
आज तारीख 16 ऑक्टोबर 2025.
माझ्या मम्मीचे नाव.
माझ्या मम्मीचे नाव विभा.
हा. हा.
एक एक पालक येतात, सावकाश सावकाश.
येऊ दे, येऊ दे.
फुलं भरपूरच साठली असत.
भरपूरच.
फुलं भरपूर आहेत.
आणि सगळे गोळा करून
फोटो आणलं फोटो
काय का?
रस्त्यावर आहेत तेवढी गोळा करून घेऊन येले रस्त्यावरची पण घरा बसली सगळी गोळा केली, कुठली ठेवली नाहीत फुलं.
पालकांचा आपल्याला बराच सहवास लाभलेला आहे ना.
हो.
पालक बरेचसे पालक आलेले आहेत, त्या पालकांचं मी स्वागत करते.
हे
हो.
समिता परब.
ए टाया पिटा रे.
आरतीचं स्वागत करते आहे समिता परब. राऊतचं स्वागत करते आहे आरती पारकर. नैना राऊतचं स्वागत करते आहे विभा राऊत. विघ्नेश. हा. आता तुझी जाणवी आहे.
जान्हवीचा आला आता. हा,
हा, आता हा.
जान्हवी हसता खुश झाला.
हम्म. जा, जा, जा.
नवीन विद्यार्थी
घ्यायचा. हा, तिकडे बघितलं तुला.
सगळे पालक इले आहेत. आता सगळ्यांनी काय काय पदार्थ घेऊन इले ते आता हे लावचे असत.
मी खाली ठेवू थोडं पडून.
सगळ्यांनी घराकडे काय काय बनवून घेऊन इलेला. ही काय भेंडी.
हा.
<laughs> मस्त बनला याचा फुल. अजून फुल अशी बनव. हा, भारी वाटत.
आणि हे लाडू त्याच्यात ठेवतो मध्ये.
हा, लाडू होय मध्ये ठेव गं.
झालं.
लाडवाची साईज बघा.
म्हणून मध्ये ठेवलं पाहिजे आईला त्याच्यावर ठेवा.
आता भरल्यासारखे वाटता.
आधी या बाजू काय ठेवता काय ते.
जान्हवी रडला काय गो? कशाक रडलं?
लाडवाची साईज बघ.
अप्पे आणले कोणी?
नाही ना.
हो, भारी.
शेंगदाण्याची लाडू मिक्सरला.
दोन पदार्थ केले, अप्पे आणि रव्याचे मेंदूवडे.
अप्पे आणि हे काय? मेंदू वडे पुन्हा स्पेशल.
नवीन नवीन शिकत राहत. आता खाली पदार्थ घेते.
पुरी.
भाकरी सगळेच नको ठेवले, एक दुसरी ठेवली आहे.
होय होय.
भाकरी ग्लास असा ग्लास ठेवलो का ना?
भाकरी.
कसं ठेवायचं?
हा, हे तशीच ठेवायची डबेमध्येच. हे काय?
श्रीखंड.
श्रीखंड तुम्ही घरात बनवलाय?
घरात हो, घरी बनवलं.
घरी बनवलेले या.
इथं पुरे खाली ठेवू.
आणि हे शिरो.
ती सोनपापडी आणि घे ना. घेते हो,
सोनपापडी.
आता ते घाला मग.
आणि ह्याच्यात काय आ?
शिरा घाला.
त्याच्यात पोळी.
पोळी आहे?
पुरणपोळी.
अच्छा, ओके. कोणी हे नाही आणलं ना देवश्रीच्या मम्मी?
देवश्रीने.
काय गो, मस्ती चालू हा?
खाली बस तनिष्का, रस ना ह्याच्यात खाली कलर
काय गो? काय गो बाबू?
दाखवू खाली.
रस ह्याच्यात ग्लासात.
<laughs> हा.
नाही तर हे असले वाटे नाही, त्याच्यात ठेवलं
हे पुरणपोळी.
असंच असंच कसले पण हो दिसायचं नाही, मी पण जाते
दिसतलो दिसतलो, ग्लासात नाही दिसणार.
हे घावणे कोणी मस्त आणले नाही आत.
फक्त.
हळद घालून घावणे आणलाय ना?
हा ही. हो.
हळद घालून दिसतात बरे कलरवाले.
छान वाटत.
हे काय आहे ठेवूया. आणि उसळ उसळ पण ह्याच्यात
ठेवा ठेवा.
बाई हे ना मध्ये हयच ठेवूया, कारण ही पडतली नाही.
ठेवूया.
कडेक नको ठेवूया ते.
हा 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 हा.
हा हा, मध्येच ठेवूया.
हम्म.
उसळ आणा आणि
हे काय बाई?
उसळा ती पण ह्याच्यातच ठेवूया ना उसळ पण.
द्रोण मध्ये ठेवतो.
हम्म.
काय हो बाई, हय ती बॉटल मध्ये काय असा?
ही पण झालं.
रस.
रस ना?
हा, घावणे आणि रस.
कस? हा, घावणे आणि रस.
घावणे आणि रस तनिष्काच्या मम्मीने आणले.
हा.
ह्या वाटी ठेवूया उसळीची.
हो. नाही, तुम्ही रस होता ह्याच्यात दाखव, त्याने उसळ घेऊ.
हा, बस ना.
हे उसळचं डबं.
हं.
बाई चमचो होय होतो.
सोन पापडी बाईनी आणली हो.
बाईने आणलं. अशीच ठेवतोय उगाच सगळं काढून.
उसळ, वाटाणा बटाटा भाजी आणि भाकरी.
एक पालेभाजी होई होती ना, काय छान होणार.
चटणी काय?
मी बनवणार होते पण म्हणलं
पालेभाजी एक होई होती.
पालेभाजी मी बनवणार
तुम्ही पण आणताल मला
पालेभाजी ना?
बनवणार.
वाटलं. मी बनवणार होती पालेभाजी, पण मला तार घेऊन येईल मला वाटलं आरुषची, म्हणून मी नाही आणली.
हम्म.
आणि एक काहीतरी होईसर लाव करायचा गो.
गोल झाला.
ते म्हणूनच बोलतात झालं झालं.
सगळ्या पालकांनी मिळून थोडा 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 सगळं काय काय घेऊन येलेले असतात.
द्या त्याचा कचरा द्या बाहेर जाऊन टाकून माझ्या हातात पण.
हम्म.
मग एक एक्स्ट्रा टेबल राहतो त्या काढूया मग, उगाची गर्दी होते ना.
हे ठेव.
तर हे बघा आता पूर्ण असा तयार असं झालेला असा.
पालेभाजी.
गणपती बाप्पाचा पण फोटो असा.
झाली सरळ बस.
ए पुढं तोंड करा.
मस्ती करायची नाही म्हणून सांगितलेली आहे ना पोरांना.
पुढं तोंड करा.
सरळ बसा आता.
तुम्ही दीदी
फुलं ठेवची रवली.
फॅन चलतच नाही, ती स्लो स्लो चलत.
नवीन नवीन प्रकारची सगळी कलरची ठेवा, मस्त दिसतली. कलरची उचलून आणा इकडे सगळं.
कलरची
पिवळी पांढरी सगळी उचलून आणा.
गोंडे वगैरे.
आपण दरवर्षी सप्टेंबर महिन्यात, सप्टेंबर पूर्ण महिना पोषण पोषण महिना म्हणून साजरा करतो. आपलं माहीत आहे ना सगळ्यांना? हां, दरवर्षी आपण करतो ना, तसं आपण यावर्षी केलेला. आज पण मुलांना सगळ्या भाज्यांची चव दाखवायची. सगळे पदार्थ आपण जेवढे घरात बनवतो ना, तेवढ्या सगळ्या पदार्थांची मुलांना चव दाखवायची. नाही तर मुलं खात नाही म्हणून सांगतात ना. हा, पालेभाज्या पण मुलांना द्यायच्या. अळू, पालेभाजी, ते रानभाज्या, रानभाज्या सगळ्या द्यायच्या. आपण घरात जे बनवू ना ते सगळं द्यायचं. अंड द्यायचं, मटण, मासे, सगळं आपण जेवढं घरात बनवतो ना तेवढं 6 महिने पूर्ण झाले की मुलांना सगळं द्यायचं. आपण नाहीतर नंतर मुलं कशी म्हणतात, हे मला नको, ते मला नको म्हणतात ना. आणि त्यामुळे का हे पालेभाज्याने कॅल्शियम मिळतं, अळूमुळे कॅल्शियम मिळतं. गोड पदार्थ पण द्यायचे, आंबवलेले पदार्थ पण, पोळे बिळे, इडली, पोळ्या अशा सगळ्या पदार्थ मुलांना खायला द्यायच्या. आणि नाही तर मुलांची मग उंची वाढत नाही कोणाची, कोणाचं वजन वाढत नाही, कुपोषित होतात मुलं ना. म्हणून आपण खाऊ तेवढे सगळे पदार्थ आपण मुलांना खाऊ घालायचे. उसळ बिसळ मोड काढून द्यायची. प्रत्येक कडधान्याची डाळी, कडधान्य, सगळे पदार्थ मुलांना खाऊ घालायचे. हां, मग कशी मुलांना पहिल्यापासून सवय समजली ना, मग मुलं खाणार. हां, नाहीतर हे नको ते नको म्हणतात ना. पालेभाजी मुलं खात ना. आणि तुम्ही पण येऊन सांगा, आमची मुलं खात नाही पालेभाजी. मग तोंडावर डाग बी येतात ना, पांढऱ्या असे येतात ना मुलांच्या, काय काय मुलांच्या येतात कॅल्शियम कमी असल्यामुळे. म्हणून मुलांना आपण सगळे भाज्या बिज्या, सगळे पदार्थ आपण घरात जेवढे बनवू ना तेवढे पदार्थ सगळे घालायचे. देवांगी, ही भाजी कसली? ही काय आहे भाजी बघ?
कारला.
हा, कारलं. हे काय आहे?
केळी.
केळी. हे काय?
वांगी.
वांगी. हा.
बटाटा नाही.
हा काय आहे? टोमॅटो. हा, हे काय आहे?
भेंडी.
भेंडी.
कांदा.
हा.
बटाटा.
बटाटा. ही?
शिमला मिरची.
शिमला मिरची. आणि ही?
मिरची.
साधी मिरची. हा हा, ही कसली भाजी आहे? शेवग्याची. कसली? शेवग्याची. हा.
कोबी.
कोबी आहे.
कोबी.
हा, ही पानं कसली आहेत?
जास्वंदी.
जास्वंदीची. हा, ही?
लिंबा.
लिंबाची. ही कसली आहे?
कारली.
कारलाची. हा, ही?
काकडी.
काकडीची. हा, ही ही चवळीची पानं आहेत. हा.
चवळीची.
हा, हे काय आहे? हळदीची पानं, हळदीची.
पानं.
हा, ते कुरडू भाजी.
कुरडू भाजी.
आणि हे अळू. हा, असं ते काय आहे? कडधान्य. हे कडधान्य कुठे कुठं आहे सांगा. हे बघ. हे काय आहे?
शेंगदाणे.
हे शेंगदाणे आहेत बघ. काय आहे ते?
चणे.
चणे. हे ही डाळ आहे, तूर डाळ.
डाळ.
हा, ही सफेद चवळी.
सफेद चवळी.
हा.
डाळ.
ही चणा डाळ. हे पावटे.
पावटे.
हा, हे?
वाटाणे.
हिरवे वाटाणे.
हिरवे वाटाणे.
हा, ही ही मूग डाळ.
मूग डाळ.
हे कसले वाटाणे? हे काळे वाटाणे.
काळे वाटाणे.
हा, हे?
मूग डाळ.
ही मूग डाळ नाही, ही उडीद डाळ.
उडीद डाळ.
हा, हे काय आहे? छोले.
शेंगदाणे.
शेंगदाणे, छोले. हा, ही मटकी.
मटकी.
आणि ती काय आहे? लाल चवळी.
लाल चवळी.
सगळे कडधान्य खाता ना तू? हा, सगळे कडधान्य खायचे. हा.
ती चपाती दिली तर मुलं खात नाही ना. मग कधी घावणे करायचे, कधी डोसे करायचे, कधी वाटला तर पुरणपोळी करून कधीतरी द्यायची, कधीतरी ते आप्पे करून द्यायचे, कधी पुरणपोळी किंवा कधी पुऱ्या करून द्यायच्या, नाहीतर रवा खीर करून द्यायची किंवा शिरा करून द्यायचा. मग मुलं खातात ना आवडीने. एकच दिला तर रोज खात नाही ना, रोज कंटाळतात ना एकच
समजला गो, सगळा खायचा.
सगळा खायचा. काय नको म्हणायचं नाही, हा?
समजला ना?
सगळं खायचा. सगळं काय विघ्नेश, सगळं खायचं, बटाटे बिटाटे सगळं खायचं. हा.
शिरो, श्रीखंड, पुरी. हे चणे बाई, कसले लाडू ते?
शेंगदाण्याची.
शेंगदाण्याचे.
शेंगदाण्याची.
बारीक मिक्सरला लावून लाडू बनवलेले असत.
शेंगदाण्याची, हा.
आणि हे बाईंनी आणला काय हे का, सोनपापडी.
सोनपापडी.
पुरणपोळी, घावणे, भाकरी, रस, उसळ, चटणी, आप्पे बनवलेले असत, मेंदूवडा बनवल्याने आणि हे भेंडी.
पुरणपोळ्या. गावणे रस, भाकरी, ते बिरडी. बिरडी आणि शिरा.
अप्पे काय गो? आ?
नाम घ्या मातृभूचे,
नाम घ्या मातृभूचे,
सहज स्मरण होते
सहज स्मरण होते,
आपुल्या बांधवांचे,
आपुल्या बांधवांचे,
कृषीवाला कृषी कर्मी.
कुशल कुशकर्मी.
खर्च नाही हा.
कसा गो देवांगी जेवण? कसा कसा गो हंसिका, जेवण कसं आहे? मस्त आहे. जानू, जेव.
शेवयाची खीर दूध आहे ना, इल्लेला सकाळीच माझ्या.
हा, सगळं संपवायचा. सगळे विद्यार्थी जेवण झाले, आता पालक बसल्यात.
याच्यात काय?
आजचा व्हिडिओ कसं वाटतं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आवडलं तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth.